हॅलो.
हॅलो, जय
हॅलो.
हा, जय टायगर बोल.
हा, जय टायगर बोला.
ऐका ना सर, एक त्याला माणूस आहे पुण्यामध्ये.
हा.
कुठं राहतो माहित नाही. दोन वडिलां वडिलांना शिव्या घालतो.
कधी?
काल रात्री.
कशामुळं काय?
काय मला पण समजत नाही.
हम्म.
तो त्याच्या बायकोचा आणि माझ्या वडिलांचं चालू आहे. माझे वडील तिथं मुंबईला पुण्यात.
हम्म. हम्म.
हा फक्त भाषण
कधी बसून?
काल
मग?
लय भांडण त्यांना.
कसं काय?
काय समजतच नाही. तो बोलतो तुझ्या तुझ्या वडिलांना
कधीपासून? रातच्या धरून?
हा, ते मध्ये काय ते.
आवाज येत नाही तुमचा आवाज.
हॅलो.
हा.
वाटलं त्या माणसाचा नंबर देऊ का मी तुम्हाला?
पहिलं मला काय विषय झाला तो नीट व्यवस्थित सांगा, मग बघू आपण. हम्म.
मी वडिलांचा नंबर देतो, तुम्ही वडिलांशी बोला, म्हणजे तुम्हाला सगळं पूर्ण डिटेल कळेल.
तुम्ही घ्या बरं लाईनवरती तुमच्या वडिलांना.
तीनशेचे.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें। The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
ज्या व्यक्तीशी.
हॅलो.
हॅलो.
हा काय? हा.
हा, बोलून घ्या त्यांच्या.
हॅलो.
हॅलो, हा दादा नमस्कार.
हा नमस्कार, बोला दादा, काय विषय?
हा, काय झालं माहिती का, मी माझ्या मुलाला आहे ना मुलगी बघायला मी एकदा म्हणजे एक तीन चार वर्षापूर्वी आहे ना सोलापूरमध्ये अक्कलकोटमध्ये कुंभारी हॉस्पिटलमध्ये आहे ना एका पेशंटला घेऊन गेलेलो.
हा.
त्याला हे म्हणजे त्याला पोटामध्ये हे झालेली गाठ झालेली मोठी आणि इथं सगळीकडे कुठंच नाही झालेलं.
हा.
त्यामुळे त्या हॉस्पिटलमध्ये मी नेलं आणि त्याचं ऑपरेशन वगैरे मी माझ्या स्वतःच्या पैशाने केलं.
बर.
तर आहे ना गरीब होता एकदम आणि लहान मुलं होती त्याला तीन.
हं.
तर ते आहे ना तिथं माझी एका ती वॉर्ड बॉय असते ना खालती मावशी मावशी
हं.
हा, तर त्यांच्याशी माझी ओळख झाली. ती आहे एक एक पन्नास एक वर्षाची आहे, तर तिची माझी ओळख झाली. तर तिला मग मी आता तिला जस्ट मी तिला आता मध्ये एक पंधरा दिवसापूर्वी मी तिला सांगितलं माझ्या मुलासाठी एक मुलगी बघ म्हणून.
हं, हं. बर.
तर ती मुलगी बघ बोलली, तिने बोलली हो बोलली मी बघते असं तसं.
शंभर रुपयाचे भाडं
मग आमचे फोन वगैरे झाले.
शंभर रुपयाचे.
त्याच्यानंतर आहे ना तिने काय केलं, ती बोलली माझ्या नवऱ्याकडे आहे ना दोन तीन मुली आहेत तर तुम्ही त्यांच्याशी बोला म्हणून तिने नंबर दिला मला तिच्या नवऱ्याचा.
हा.
मग नंबर तिच्या नवऱ्याशी मी बोलणं झालं माझं.
हं.
बोलणं झाल्यानंतर आहे ना तिचा नवरा दोन दिवस माझ्या चांगला बोलला आणि तिसऱ्या दिवशी बोलतो तुझा आणि माझ्या बायकोचं लफडा आहे, माझ्या बायकोला घाण शिव्या घालून बोलला चांगला बेकार म्हणजे एकदम बेकार बोलला.
अडीचशे.
आणि मी तिला भावनिक आणि हिला दोन मागितली आणि तो असं कसं बोलतात माझी गेली चार वर्षामध्ये फक्त दोन वर्ष बोलणं झालं आता.
हं. बर, कधीपासून
हा
कधीपासून झाला हा विषय?
काल रात्री काल रात्री त्यांनी मला फोन लावून बोलतो बोलतो तुझ्या माझ्या दारू पिली घाण घाण बेकार म्हणजे तू सोलापूरच्या शिव्या घातलेल्या त्यांनी.
हां.
मी अक्षरशः म्हणजे मी अजून मी अशी शिव्या ऐकलेली नाही तसल्या घातलेल्या.
ड्रिंक्स वगैरे घेतोय का तो पुढचा माणूस?
हा
ड्रिंक घेतोय का? ड्रिंक, दारू पितोय का?
म्हणजे
दारू दारू पितोय का पुढचा? हा,
हा
दारूच्या नशेत बोलला असेल बहुतेक, नाही का?
आता काय करायचं बोला ना. तो मला रात्री एक मी नंतर फक्त एक
हां. हॅलो,
हा बोला.
आवाज येत नाही दादा तुमचा.
हॅलो.
हॅलो.
हा आता
हा बोला आता.
हा मग काय करायचं ते आता?
हा.
उगाच शिव्या घालायला लागला. आपण पोलीस म्हणून जर बोललाय तर एवढ्या शिव्या घालायला लागल्या गाणं.
हं? म्हणजे बिनकामाच्या थोडक्यात.
हा ते बायकोला ते बायकोला असं सकाळी फोन आलेला तर ती असंच तुम्हाला माहिती मला बोलायचं नव्हतं, मला नाही वाटलं होतं असं बोलणार तो.
हां. तुम्ही लाईनवरती घेऊ शकता का त्यांना?
हा
लाईनवरती घेऊ शकता का त्यांना म्हटलं? हा.
त्याचा नंबर पाठवला पाहिजे मला मी.
एकशे दहा. काय बोलले?
त्या माणसाचा नंबर आहे ना, माझ्या मुला मुलाला
हा. बर बर.
एवढं लांब शिव्या आपण काही नाही करता तर आपल्याला एवढे लांब लांब मला माझ्या बायकोला सगळ्यांना शिव्या घालायला लागला. बोला काय दुसरा का लहान लहान मुलं लागला तो तिच्या बायकोला माझ्याकडे पाठवून चालेल असं एवढं बोलायला लागलं.
अच्छा अच्छा, द्या बरं तुमच्या मुलाचं.
हा.
हा हॅलो.
हा दादा बोल.
हा, ते नंबर देऊ का तुम्हाला का त्याला कॉलवरती घेऊ मी?
घ्या बरं कॉलवरती त्यांना,
ठीक आहे.
मी बघतो त्यांच्याकडे, घ्या.
हं.
हॅलो.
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 हा, बंद आहे फोन.
हा,
त्याचा फोन बंद आहे.
नाव काय त्यांचं म्हटले?
रा- राजू सिक्युरिटी म्हणून काहीतरी येत आहे.
राजू.
सिक्युरिटी म्हणून असं काहीतरी ट्रू कॉलरवरती नाव येत आहे.
आणि राहायला कुठे आहेत तुम्ही?
कोण तो का?
हा, तुम्ही दोघं.
आम्ही मुंबईमध्ये बदलापूरला आहे.
आणि तो?
तो पुण्यात का कुठेतरी आहे.
पुण्यामध्ये आहे का?
हो.
बरं ठीक आहे, चालेल. त्यांचा ला फोन लागला का मला फोन करा मग. हा,
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. त्याचा फोन बंद असल्यामुळं आपल्याला नाही काय करता येत, नाही का? हो हो, बरोबर आहे.
फोन उचलायला पाहिजे त्यांनी. ठीक.
चा हो हो, चालेल.
करू मग काहीतरी त्याचं.
हो हो, ठीक.
ठीक.